नमस्कार. परवा मी एक व्हिडिओ बनवला होता बघा, ते IT कंपनीचा ओनर चपाती रोल करून खात फिरतोय. म्हणजे त्याला त्याच्या आसपास काय चाललंय, लोकं काय म्हणतील ह्याची काही फिकीर नाही, काही त्याच्याशी घेणं-देणं नाही. तो त्याचं काम आणि त्याचा असणारा वेळ याचं मॅनेजमेंट करून अतिशय म्हणजे स्वतःला काय गरजेचं आहे, त्यांना वेळ वाचवून तो जेवण खात तो चालला. हे मी यावर व्हिडिओ केला होता आणि मी त्याच्यावर व्हिडिओ मागचा बनवला आणि मला ह्यातनं वाटलं की लोकं अशा लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे त्यांची मानसिकता काय असू शकते किंवा त्यांचं असं कशाप्रकारे वागू शकते. मग मी एक ChatGPTवर सर्च केलं, ही लोकं अशी म्हणजे कोणत्या गोष्टीने वागू शकते नाही. त्यांनी मला 4-5 पॉईंट दिले. मी तुमच्या संग ते शेअर करतो. एक म्हणजे त्यांची ओळख स्थिर झालेली असते. असं म्हणजे त्यांचा माइंडसेट असतो की आपली ओळख स्थिर झाल्या. त्यांच्या भावना इतरांच्या मतावर अवलंबून असते की लोकांना काय वाटतंय त्याच्यावर त्यांची ओळख बनेल किंवा त्यांना दिखावा करण्याची काही मात्र गरज नसते. जसं आहे, जसं त्यांना योग्य वाटतंय त्याप्रमाणे ते ते चालतात. दुसरं म्हणजे मेंदूतील त्यांचा इगो लोड संपलेला असतोय. म्हणजे ते किती साधे दिसतात, किती साधे वागतात ह्याची त्यांना काही चिंता नसते. ते त्यांना जे योग्य वाटते, जे त्यांना जे आवडते, जे त्यांना कम्फर्टेबल आहे त्या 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 प्रकारचे कपडे घालतात, त्या प्रकारचं ते जीवन जगतात. तिसरा पॉईंट म्हणजे त्यांचं फोकस जो आहे तो बाहेरून आलेला असतोय. साध्या छोट्या लोकांचा फोकस हा सेल्फ केंद्रित म्हणजे स्वतःपासून बाहेर जाणार असतोय. त्यामुळे त्यांची ती हा असा विचार करू शकत नाही ती. त्यांचा एक म्हणजे असतं की जग मला बघायला लागले असं असते. पण ते जे मोठे लोक आहेत ती त्यांचं असं नसतंय की त्यांचा बाहेरून फोकस येत असतो. त्यामुळे ते स्वतःला केंद्रस्थानी ठेवत नाही ती की अशा ठिकाणी वावरताना. संपत्ती is equal to ओळख. म्हणजे संपत्ती म्हणजेच ओळख. हे त्यांनी ती संपत्ती मिळवल्यानंतर ते त्यांना ती कळालेलं असते की तुमच्या ओळख जी आहे तुमच्या प्रॉपर्टी म्हणून तुम्ही कसं वागताय, कसं तुम्ही कसं विचार तुमचे आहे ते ह्याच्यावर आहे. तुम्ही किती महागडे कपडे घालताय, किती भारी गाड्या घालताय. कारण की त्यांना एक लक्षात आलेलं असतं की मी जर समजा एक 5 करोडची गाडी घेऊन फिरत असलो तर कोण तर 10 करोडचे घेऊन शकतोय. पण माझा विचार चांगला आहे ती तर माझी ओळखही चांगली राहणार आहे. कारण की इथं तुलनेचा वाव नाही. त्यांनी एक गोष्ट आत्मसात केली असते, नम्रता. नम्रता म्हणजे टिकाऊ यश. यश हे बऱ्यापैकी 99% कायमच कुणाला मिळू शकत नाही, म्हणजे कायमच राहू शकत नाही. अपवाद वगळता येतोय. पण जितकी तुमच्याकडे नम्रता असेल तितकं त्याच्या जास्त चान्सेस तो यश टिकण्याचं तुमचे जास्त आहे. तुम्ही जेवढं नम्रतेनं राहाल तेवढं तुमच्याकडे आलेलं यश टिकवून ठेवण्याची क्षमता तुमच्याकडं जास्त आहे. आणि किंवा ईश्वर असू दे किंवा आसपासचं वातावरण असू दे, ते यश तुम्हाला ते देऊन जातोय, यश टिकवून ठेवतोय.
इन्स्पिरेशन मॅनेजमेंटवरती वेळ घालत नाही की दुसऱ्यांना इन्स्पायर करायचं, दुसऱ्यांना आकर्षित करायचं असल्या नादात ते पडत नाही. ते आपलं काम आणि हे करू शकतात. हा सहावा पॉईंट आहे. सातवा पॉईंट आहे की त्यांनी अपमान ही गोष्ट स्वीकारलेली असते. म्हणजे त्यांनी त्यांचा अपमान झाल्यानंतर त्यांना जास्त वाईट वाटत नाही किंवा आपला अपमान होईल याची त्यांना भीती नसते. त्याच्यामुळं त्यांनी ते अपमान गोष्ट स्वीकारली असल्यामुळे ते सहजतेनं कुठेही वावरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात म्हणजे हायेस्ट पॉईंट, आठवा पॉईंट आहे की त्यांना एक गोष्ट त्यांना कळालेली असते किंवा त्यांनी जीवनात अंगीकारलेली असते की साधेपणानं राहिल्यामुळे स्वातंत्र्य मिळतं, स्वातंत्र्य ते जगण्याचा आनंद घेऊ शकतो, स्वातंत्र्य वाढतंय. तुम्ही जितका तामझाम कराल, तितकं कराल, तितकं तुम्हाला स्वातंत्र्य उपभोगता येणार नाही किंवा गोष्टीचा जास्तीत जास्त आनंद घेता येणार नाही. म्हणजे हे 7-8 पॉईंट आहे ती. थोडंसं बोरिंग 100% असू शकते ती, पण जर आपण ह्यातला एखादा एखादा जरी विचार जरी केला तरी आपण आपली इच्छा होईल की आपण पण हे करू शकतो. आणि मी पण एखादा ह्यातला स्वतःच्यात उतरवायचा 100% प्रयत्न करेन. तुम्हाला जर इच्छा झाली तर तुम्ही पण करा. Thank you.